नमस्ते, आज मी अननसची चटणी बनवते. अननस आणि खजूर. हा अननस मी कापूनच आणले बाजारातून, कारण वरती नंतर त्याचे असे काटे काटे असतात नाही बघा हे असे, मग ते दाताखाली बरोबर नाही लागत, म्हणून बाजारातून मी कापूनच आणले. आणि खजूर, या खजुराच्या बिया पण काढून घेतल्यात. ओली मिरची दोन, दालचिनी, गूळ, लाल तिखट, काश्मीरी मिरची, हळद, राई, जिरं आणि वेलची पावडर, बडीशेप पावडर, धणा पावडर आणि चवीनुसार मीठ. तर आता आपण पहिलं अननस कापून घेऊया. आता हे आपण अननसच्या फोडी कापून घेतल्यात. आता एका कढईमध्ये आपण त्या टाकूया. थोडंसं पाणी ओतते म्हणजे लवकर शिजेल तो. त्याच्यामध्येच आपण आता हे खजूर घालूया. खजुराच्या बिया काढून घ्यायच्या आणि एकदम नरमवाला खजूर असतो काळा, तो घ्यायचा. आता एक वाटी आपला अननस आहे तर पाऊण वाटी मी गूळ घेतलाय. थोडीशी वेलची पावडर, तुम्ही अख्खी वेलची टाकली तरी चालेल, चवीला छान लागते. दालचिनी आणि हिरवी मिरची, धणा जाडसर वाटून घेतात, पण आमच्या इथं कोण खात नाही म्हणून मी पावडर टाकते. बडीशेप पावडर, थोडीशी हळद, लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिरची, चवीनुसार मीठ. गॅस करून एकदम जाळ मंद ठेवायचा आणि एक पाच मिनटं शिजून द्यायचा, म्हणजे गूळ पण आपला वितळतो आणि सगळे मसाले पण लागतात त्याला. छान लागते ही चटणी. हा, तुम्ही एकदा करून बघा, खाऊन बघा आणि मग आम्हाला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ते काय शिजतं लगेच.
हे बघा, हे आता आपण झाकण काढलंय त्याचं. आता ही चटणी आपली शिजले, अननस पण शिजलाय. आता आपण एक तडका तयार करूया, फोडणी. आता बाजूला ठेवूया आणि एक तडका करूया तयार. थोडंसं तेल टाकूया. राई, जिरं, दोन तीन कढीपत्त्याची पानं आणि सुकी लाल मिरची. आता हा तडका आपला तयार झाला, फोडणी तयार झाली आपली. आता ही आपण ह्याच्यावरती ओतूया. मस्त वास आला हा. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. अननस खजूरची चटणी रेसिपी आवडली शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.